मी श्याम पाटील, आपण बघत आहात LewaJagat न्यूज.
केळीसाठी प्रसिद्ध असलेल्या सावदा शहरात आली आहे एक खास संधी. राधाकृष्ण संकुल, रावेर महामार्ग लगत, LIC building शेजारी, महेंद्र स्वामीलच्या समोर. इथे मिळतील व्यवसायासाठी प्रशस्त दुकाने, राहण्यासाठी आधुनिक 1 BHK flats, लॉजिंगची सोय आणि टेरेसवर जिमसाठी खास हॉल. संपूर्ण लिफ्ट आणि पार्किंगची सोय असलेली ही जागा आता योग्य त्या भाड्याने उपलब्ध आहे.
सुरुवात करूया सावदातील एक महत्त्वाची बातमीने. सावदा येथे नगर परिषद कार्यालयात तैली समाजाचे आराध्य दैवत आणि समाजसुधारक संत शिरोमणी संताजी जगनाडे महाराज यांच्या 401व्या जयंतीनिमित्त आज उत्साहात व भाविक भावनेत कार्यक्रम पार पडला. नगरपरिषद पोर्चमध्ये संताजी महाराजांच्या प्रतिमेला सावदा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल पाटील, माजी नगराध्यक्ष राजेंद्र चौधरी आणि पालिका ऑफिस सुप्रिटेंडंट कर्मचारी प्रमोद चौधरी यांच्या हस्ते हार अर्पण करून प्रतिमा पूजन करण्यात आले. याप्रसंगी पालिका कर्मचारी तसेच सावदा शहरातील तैली समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित राहून जयंती सोहळा अभिमानाने साजरा केला. जयंतीनिमित्त जय संताजी जगनाडे महाराज असा जयघोष करत उपस्थित मान्यवरांनी संताजी महाराज यांच्या समाजकार्याचा गौरव केला. कार्यक्रमाला हेमंत भैया चौधरी, कपिल चौधरी, स्वप्नील चौधरी, ओम चौधरी, सागर चौधरी, अभय माहेश्वरी, प्रशांत चौधरी, दीपक चौधरी, शुभम चौधरी, गोपाल चौधरी यांसह मान्यवर उपस्थित होते.
LewaJagat यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.